नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे लासलगाव, विंचूर आणि निफाड आणि मित्रांनो त्यासोबतच लासूर स्टेशन आणि मित्रांनो पारनेर येथील आजचे दुपारच्या सत्रातील कांदा बाजार भाव आणि मित्रांनो दुपार आणि मित्रांनो सकाळ यांचं एकत्रित कांदा बाजार भावाचं विश्लेषण हे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मित्रांनो त्यासोबतच बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या आपल्याला कमेंट येत आहेत की आता येणाऱ्या आठवड्यात म्हणजे मित्रांनो जवळपास आता होळीपर्यंत कांदा बाजार भाव काय राहू शकतात, कांदा बाजार भाव स्थिर राहणार का, कांदा बाजार भावात काही मित्रांनो तेजी येण्याची शक्यता आहे का, की कांदा बाजार भाव पडू शकतात, या सर्व सर्व विषयांवर मित्रांनो आज आपण चर्चा ही करणार आहोत. मित्रांनो, आपण सुरुवात करूया निफाड येथून. निफाड येथे मित्रांनो सकाळ आणि दुपार अशा दोन्हीही सत्रामध्ये सुमारे 275 कांदा गाड्यांची आवक ही मित्रांनो आज दाखल झालेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो लाल कांद्याचे 255 वाहनं दाखल झालेले आहेत आणि या लाल कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2575, तर सरासरी हा मित्रांनो 2350 रुपये एवढा दर आज मित्रांनो निफाड येथे कांद्याला सकाळ आणि दुपार अशा दोन्ही सत्रा मिळून मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाड येथे उन्हाळ कांद्याच्या 20 गाड्या मित्रांनो आज दाखल झाल्या आणि या 20 गाड्यांना कमीत कमी 1200 रुपये, जास्तीत जास्त 2450 आणि सरासरी मित्रांनो 2300 रुपये एवढा दर मित्रांनो आज निफाडला उन्हाळ कांद्याला प्राप्त झाला. मित्रांनो आज निफाड येथे कांदा बाजार भावात सुमारे 100 ते 150 रुपयांची तेजी ही मित्रांनो आलेली आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत लासलगाव. लासलगावला मित्रांनो मागील 2 ते 3 दिवस झाले आवकेत घट आपल्याला होताना दिसत आहे आणि मित्रांनो याचं एक कारण ते म्हणजे लाल कांद्यात होत असणारी घट आणि मित्रांनो रोज लासलगावला उन्हाळ कांद्याची आवक ही वाढत आहे. मित्रांनो आज लासलगावला लाल कांदा आणि उन्हाळ कांदा असे दोन्हीही धरून मित्रांनो 894 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. मित्रांनो एका सप्ताहापूर्वी ही दोन्ही मिळून मित्रांनो आवक असे जवळपास 1200 ते 1300 गाड्या म्हणजे मित्रांनो जवळपास 300 गाड्यांची घट ही मित्रांनो लासलगावात मागच्या काही दिवसात मित्रांनो झालेली आहे. याच्यात मित्रांनो लाल कांद्याच्या 693 कांदा गाड्या दाखल झालेल्या आहेत आणि मित्रांनो या लाल कांद्याला कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 2555, तर मित्रांनो सरासरी हा 2270 रुपये एवढा दर आज मित्रांनो लासलगावला लाल कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत लासलगावला उन्हाळ कांद्याला काय दर मिळाला.
उन्हाळ कांद्याला आज मित्रांनो लासलगावला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2541, तर मित्रांनो सरासरी हा 2351 रुपये एवढा दर मिळाला. आणि मित्रांनो आज उन्हाळ कांद्याच्या या सत्रातील उच्चांकी 201 कांदा गाड्या आज मित्रांनो लासलगावला दाखल झालेल्या आहेत. मित्रांनो आता उन्हाळ कांदा लासलगावला प्रत्येक दिवशी हे नवीन रेकॉर्ड करताना आपल्याला दिसत आहे. आणि मित्रांनो आज लासलगावला दुपारच्या सत्रात सुमारे मित्रांनो 100 रुपयांची वाढ आपल्याला पाहायला मिळत. म्हणजे मित्रांनो दुपारच्या सत्रामध्ये लासलगावला आपल्याला कांदा बाजार भावामध्ये वाढ ही दिसत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत विंचूर. विंचूर येथे मित्रांनो आज सकाळ आणि दुपार मिळून 555 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या 97 कांदा गाड्या दाखल झाल्या आणि या उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1800 रुपये, जास्तीत जास्त 2401 रुपया, तर सरासरी हा 2300 रुपये एवढा दर मिळाला. यानंतर मित्रांनो लाल कांद्याच्या 458 कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या, ज्यामध्ये मित्रांनो कमीत कमी 1101 रुपया, जास्तीत जास्त 2454, तर सरासरी हा मित्रांनो 2250 रुपये एवढा दर आज मित्रांनो विंचूर येथे कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो जो मित्रांनो विंचूर येथे दुपारच्या सत्रात कांदा बाजार भावात आपल्याला सरासरी 50 रुपयांची वाढ ही पाहायला मिळत आहे. मित्रांनो आपण जर बघितलं तर निफाड, लासलगाव आणि विंचूर या तिन्ही ठिकाणी मित्रांनो कांदा बाजार भावात किंचित वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि सर्वात जास्त वाढ आहे मित्रांनो निफाड येथे. मित्रांनो या वाढीचं कारण आपण या व्हिडिओच्या शेवटी जाणून घेऊया, म्हणून मित्रांनो व्हिडिओ अपूर्ण सोडू नका, व्हिडिओला पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटची मित्रांनो महत्त्वाची माहिती आपण देणार आहोत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत लासूर स्टेशन. लासूर स्टेशन येथे मित्रांनो एकूण 425 कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये मित्रांनो उन्हाळा कांद्याला कमीत कमी 550 रुपये, जास्तीत जास्त 2250 आणि सरासरी हा मित्रांनो 1800 रुपये एवढा दर मित्रांनो आज लासूर स्टेशन येथे उन्हाळा कांद्याला मिळाला आहे. मित्रांनो लासूर स्टेशन येथे लाल कांद्याला कमीत कमी 750 रुपये, जास्तीत जास्त 2050 आणि सरासरी हा मित्रांनो 1550 रुपये एवढा दर आज मित्रांनो लासूर स्टेशन येथे लाल कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत पारनेर. पारनेर येथे मित्रांनो आज 32,367 कांदा गोण्यांची आवक ही मित्रांनो दाखल झालेली आहे. यामध्ये मित्रांनो जे 4 ते 5 वक्कल आहेत यांना 2700 रुपयापासून 2800 रुपये, नंबर 1 कांदा 2400 रुपयापासून 2600, नंबर 2 कांदा 1800 रुपयापासून 2300 रुपये आणि जो मित्रांनो नंबर 3 कांदा आहे हा मित्रांनो 1200 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत आज पारनेर येथे कांदा विकला आहे. तर मित्रांनो हे होते आजचे निफाड, लासलगाव, विंचूर, लासूर स्टेशन आणि पारनेर येथील संपूर्ण दिवसाचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आपण जर एकंदरीत कांदा बाजार भाव जर मित्रांनो आजचे पाहिले तर आपल्याला एक गोष्ट समजते, ती म्हणजे मित्रांनो आवकेत झालेली घट. आणि मित्रांनो आवकेत मित्रांनो घट होण्याचं कारण म्हणजे आता मित्रांनो लाल कांदा हा त्याच्या अंतिम टप्प्याकडे आलेला आहे आणि मित्रांनो आता इथून उन्हाळ कांद्याच्या आवकेत वाढ होताना दिसेल आणि लाल कांद्यांच्या वाहनामध्ये मित्रांनो रोज आपल्याला कमतरता होताना दिसत आहे. म्हणून मित्रांनो एक गोष्ट इथून स्पष्ट आहे की जर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जर मित्रांनो आपल्या उन्हाळ कांद्याच्या विक्रीचं जर योग्य जर मित्रांनो व्यवस्थापन केलं आणि जर या मार्च महिन्यात जर मित्रांनो लासलगावचं जर आपण एक उदाहरण घेऊन जर सांगितलं गेलं तर मित्रांनो या संपूर्ण मार्च महिन्यात उन्हाळ कांद्याच्या गाड्या मित्रांनो 200 ते 300 वाहनापर्यंत जर मित्रांनो स्थिर राहिल्या तर मित्रांनो कांदा बाजार भावातही वाढ मित्रांनो या मार्च महिन्यात जे कधी मित्रांनो झालं नाही तेही मित्रांनो होण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो आता लाल कांद्याचं तर मित्रांनो टेन्शन नाही आहे, लाल कांद्याची आवक आता कमी होत जाणार आहे. फक्त आता उन्हाळ कांद्याच्या शेतकऱ्यांनी आपल्या कांदा विक्रीचं नियोजन करायचं आहे. आपला जो चांगला माल आहे हा मित्रांनो चांगला माल कमी दराने विकायचा नाही आहे. कांदा बाजार भाव जर मित्रांनो कमी झाले तर आपल्या चांगल्या मालाला साठवणूक करून ठेवायची तयारी ठेवायची आहे, जेणेकरून मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्यांना चांगले बाजारभाव मिळतील आणि सर्व शेतकऱ्यांना 2000 प्लसच कांदा बाजारभाव मित्रांनो मार्च महिन्यात आणि एप्रिल महिन्यातही मिळण्यास मदत होईल. बाकी मित्रांनो तुम्हाला काय वाटते, तुमच्या भागातील उन्हाळ कांदा हा कधीपासून मोठ्या क्वांटिटीमध्ये चालू होणार आणि लाल कांदा तुमच्या भागात अजून किती टक्के शिल्लक आहे याची माहिती तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.